Niphad तालुक्यातील कोकणगाव येथे ट्रॅक्टरमधून शेतात कांदे वाहतूक करण्याच्या कारणातून पाच जणांना गंभीर मारहाण झाल्याची घटना बुधवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की कोकणगाव येथील रफिक सय्यद यांची मुले व घरातील इतर हे पाटाजवळ कांदा ट्रॅक्टरमधून कांदा वाहतूक करत कंटेनरमध्ये भरत होते. कांदा वाहतूक करीत असताना त्या ठिकाणी कोकणगाव येथील सुभान सरदार सय्यद हा आला आणि त्याने हुज्जत घातली. तुम्ही इथून कंटेनर काढून घ्या असा दम दिला. यानंतर रफिक सय्यद त्या ठिकाणी आले. मात्र त्यानंतर सुभान सय्यद यांनी अजून इतर 9 लोकांना बोलवून रफिक सय्यद यांना व कुटुंबातील इतर व्यक्तींना लोखंडी आणि काठ्यांनी गंभीर मारहाण केली व फरार झाले. रफिक सय्यद यांच्यासह 4 जण गंभीर जखमी झाले असून पिंपळगाव येथील एका खासगी रुग्णालयात सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तसेच या 10 संशयित आरोपींवर दंगली व मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक उपपोलीस निरीक्षक रमेश आवारे व पोलीस कॉन्स्टेबल संदीप शेवाळे हे करीत आहेत.
घटना अशी घडली, कोणतेही काही कारण नसताना माझे बंधू इरिगेशन कॅनलवर आमच्या शेतातून कांदे लोड करीत होता. ट्रॅक्टरनं कांदे आणून त्या कंटेनरमध्ये इरिगेशनवर कंटेनर उभा होता पाटावर आणि तिथं ते कांदे लोडिंग करीत होता. पण हे रज्जाक सरदार, सुभान सरदार, फिरोज, आपला बाकी त्यांची मुलं वगैरे सगळे तिथं आले आणि त्यांनी त्याला इथून कंटेनर काढून घ्या असं सांगण्यात आलं. आता हा म्हणे कंटेनर काय अडचण आहे, मी लोड करतो, तिथं लावायचंच नाही म्हणे, इथे इकडे HLची मोरी आहे, इडं असं आहे तसं आहे. अरे म्हणे अर्ध्या तासाचं काम आहे, मी ट्रॅक्टरला माल आणून भरतो आहे इथं. तर त्याला दमदाटी शिवीगाळ केली, कंटेनरची हवा सोडली आणि हे करायला त्याचा भाऊ घाबरून गेला. भावाने मला फोन केला का अशी अशी परिस्थिती आहे, तुम्ही लवकर या, हे मला मारण्याच्या तयारीत आहे. आम्ही दोघं, माझी मुलं वगैरे, आम्ही दोघं तिघं जाऊन धावत गेलो तिथं. धावत गेल्यानंतर तिथं पाहिलं आम्ही, मी तिथं रज्जाक सरदारला विचारलं, हे कशाला तुम्ही इकडं जाम जमाव लाठ्या काठ्या घेऊन का उभे इकडं? ते म्हणे बाकीचं बोलायचं नाही, इडून गाडी काढा म्हणे. म्हणलं ठीक आहे, तू सांगतो तर आम्ही गाडी काढून घेतो, पण वादविवाद नको आपल्याला. असं तसं म्हणल्यावर आम्ही दोन शब्द बोललो त्याच्याशी, गाडी काढायला लावली तिकडून. आम्ही तिथून परतत असताना यांनी मागून आमच्यावर भ्याड हल्ला केला. भ्याड हल्ला केल्यावर डायरेक्ट लाठ्या काठ्या गज कोयते धारदार शस्त्र यांनी आमच्यावर हल्ले केले. आणि त्याच्यात मी सोडवासोडवी करायला गेला असता माझ्या डोक्यात गज मारला, प्राणघातक शस्त्रानं माझ्यावर हल्ला केला आणि मी बेशुद्ध अवस्थेत खाली पडत असताना माझे मुलं हे सगळे मला वाचवायचा प्रयत्न केला. मला वाचवीत असताना माझ्या सगळ्या कुटुंबावर त्यांनी धारदार शस्त्रानं हल्ले केले आणि रक्तबंबाळ अवस्थेत मला दवाखान्यात दुसऱ्याच्या साधनानं मला हॉस्पिटलमध्ये कसं आणलं, काय आणलं, बेशुद्ध अवस्थेत मला कळालं नाही. नंतर मला जेव्हा दुसऱ्या दिवशी शुद्ध आल्यावर बघितलं की माझे सर्व परिवार सगळ्यांचे डोक्याला कोणाला ते गजानं मारेले, कोणी धारदार शस्त्रानं मारलेले, सगळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. हा प्रकार काहीही कारण नसताना फक्त एकमेव मी सामाजिक कार्य करतो, सामाजिक कार्यकर्ता आहे, गावात समाजात प्रतिष्ठा आहे, सगळीकडे राजकीय क्षेत्रात वजन आहे, हे त्यांना मूळ हेतू असा आहे का मला त्यांनी टार्गेट केलं होतं, मला संपवायचा त्यांचा हेतू होता. एकदाचा याचा कट्टा आणि आदेश दिला सुभान सरदारने, आज मारून टाका रे म्हणे एखादा. तुम्हाला सांगतो, त्या धाकानं आम्ही त्यांच्याकडं ते धारदार शस्त्र वगैरे असताना बी आम्ही आमच्या हातात काही नसताना आम्ही कुठलाही हा प्रकार घडला आमच्या मनात ध्यानी नसताना त्यांनी अचानक आमच्यावर असा हल्ला केल्यामुळे आम्ही आज एकदम याच्यात आहे.
आपली काय मागणी आहे आता?
आपली मागणी अशी आहे, यांचं अनेक वेळा झालं आहे, कुठलेही कारण नसताना हेतुपुरस्सर आमच्या धार्मिक कामावरून, आमच्या मस्जिद मदरशावरून, शेतीवाडीवरून त्यांना आमची प्रगती किंवा हे आज एक सहन होत नाही, एक हीन भावनेनं पोलीस प्रशासनाकडे एवढीच मागणी का हे वेळोवेळी अशा घटना घडताय.
प्रशासनाकडे काय मागणी आहे?
आम्ही अनेक वेळा त्या पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात तक्रारी पण दिलेल्या आहे, परंतु आम्ही भरपूर वेळा कॉम्प्रोमाइज पण करून घेतलं आहे का हे रक्तरंजितपणा नको आहे आपल्याला, पण तरी पण ते त्यांच्या स्वभाव सोडित नाही. पोलीस प्रशासनाकडून एवढीच विनंती आहे, आता त्यांना कडक कडक शासन व्हावा आणि जास्तीत जास्त त्यांना सजा व्हावी, शिक्षा व्हावी अशी आमची विनंती, जेणेकरून भविष्यात ही नवीन पिढी आहे यांच्यात हा संघर्ष होऊ नये. त्यांना आज जर शासनाचा किंवा आपला कायद्याचा धाक जर नसला तर हे भविष्यात येणाऱ्या पिढीला सुद्धा हे शिकवण देणार आहे. त्याच्यामुळं माझी हात जोडून शासनास आणि कायद्यासाजी संदर्भात पोलिसांकडे ही विनंती आहे का त्यांनी जास्तीत जास्त कडक कलम लावून त्यांना शासन करावं अशी आमची विनंती आहे.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.